नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो परत एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण pronoun विषयी माहिती पाहणार आहोत. आपण ग्रामर फॅमिलीविषयी पाहिलं, अभ्यास करायचा आणि परीक्षेच्या दृष्टीने पार्ट्स ऑफ स्पीच हे खूप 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 इम्पॉर्टंट आहेत, कारण कुठलीही परीक्षा असू द्या, तुमचे पाच ते सहा प्रश्न किंवा पाच ते सहा मार्क्स जे आहेत तर ते या पार्ट्स ऑफ स्पीचच्या या यावरती नेहमीच असतात. ना आता आपण पाहिलं की या ग्रामर फॅमिलीमध्ये जी महत्त्वाची व्यक्ती आहे ती आहे नाऊन, आणि नाऊनचं आणि वर्ब या दोघांचं लग्न झालेलं आहे आणि यांना एक मुलगा झालेला आहे, त्याचं नाव आहे pronoun. नाव जिथं वडिलांना जाता येत नाही तिथे वडील म्हणतात की बाळा तू चालला जा, मी प्रत्येक वेळेस गेलो ना की माझी इज्जत कमी होते, पाहुण्या रावळ्यामध्ये काही कार्यक्रम वगैरे असेल, प्रत्येक वेळेस वडिलाला जाणं वडिलाला जाणं, मग तिथे जाऊन काय होतं की वडिलाला काही भावकी म्हणा किंवा बाकीचे लोक जरा थोडंसं खाली पाहिल्यासारखं करतात, म्हणून वडील काय म्हणतात की बाबा तू जा, माझी जागा तू घे. नामाऐवजी वाक्यामध्ये नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे pronoun, म्हणजे सर्वनाम, राईट ना. आता आपण याची ही डेफिनेशन पण पाहिली, आता याचे टिप्स अँड ट्रिक्स पाहणार आहोत, याचे एक्झाम्पल देखील पाहणार आहोत, आणि ही जी कच्ची जी आपली pronoun ची ही कन्सेप्ट आहे ना, तर ही आपल्याला पक्की करायची आहे, त्यासाठी एक्झाम्पल देखील आणलेले आहेत, आपण बघूया. चला pronoun बघूया. Pronoun म्हणजे काय? सर्वनाम. आणि सर्वनामाचे किती? नऊ प्रकार आहेत. किती आहेत? नऊ. बऱ्याचशा पुस्तकामध्ये तुम्हाला तीन चार पाच शॉर्टकटमध्ये कटवलेलं आहे, पण ओल्ड इंग्लिश ग्रामर मी जे स्टडी केलेलं आहे आणि रेन अँड मार्टिन हे जे पुस्तक वापरतो त्यामधले मी नऊच्या नऊ प्रकार तुमच्यासाठी आणलेले आहेत. नाव आता याची डेफिनेशन पाहूया. It is a word used in a place of a noun to avoid repetition. नाऊनच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे pronoun. हे नाऊनचं रिपिटेशन नको, नाऊनची इज्जत कमी व्हायला नको म्हणून वापरलं जातं. सब्जेक्टमध्ये कोणकोणते आहे? He, she. Example he, she, it, they. ऑब्जेक्टमध्ये him, her, possessive his, hers, indefinite nobody, all, demonstrative this, those. हे काय झाले की याचे काही मुख्य उदाहरणं झाले, आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत, पण हे एवढं तुम्हाला समजलं असेल I hope, आशा करतो ना. आता याचे नऊच्या नऊ प्रकार पाहूया. सगळी माहिती जी आहे ना ते एका ठिकाणी संकलित केली ना की समजायला सोपी जाते, एक्झाम्पल सोपे जातात. फक्त याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा तुम्ही, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला रिव्हिजन करायचं असेल ना तर रिव्हिजन करायच्या वेळेस फक्त हा जरी फोटो पाहिला तुम्ही तरी तुम्हाला pronoun जे आहे तर ते पक्क झालेलं असणार आहे. चला तर मग आता बघूया आपला पहिला जो प्रकार आहे तो आहे पर्सनल pronoun.
कुठला आहे? Personal pronoun. आता पर्सनल म्हणजे काय की व्यक्तिगत. एखाद्याला स्पेसिफिकली जर तुम्ही व्यक्तिगत बोलत असेल, जसं की मी आता तुम्हाला सांगतोय की तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये कुठलं का होईना पण एक पद तुमच्या पदरात पाडायचं आहे, बाकीचे गेले खड्ड्यात सगळे, पण तुम्हाला स्वतःची तयारी करायची आहे. मी तुम्हाला व्यक्तिगत बोलतोय. आणि ज्यावेळेस मी सरफेस लेवल, हो मला असं वाटतं की सगळ्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास जर करणार तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल, राईट. हे झालं थोडंसं सरफेस लेवलचं बोलणं. तर या सरफेस लेवलच्या बोलण्यासाठी ना मी माझा फोन जो आहे तर तो थोडासा थोडासा म्हटल्यापेक्षा ऑफलाईन टाकायला विसरलो मी. ठीक आहे, स्वस्तात दिवाळी चालू आहे सध्या, फोन फोनवरूनच आपण व्हिडिओ शूट करतो आणि मला वाटतं ठीक आहे, I apologise. ठीक आहे ना, आता फोकस करा. पर्सनल pronoun म्हणजे काय की जे व्यक्तिगत वापरले जातात ते व्यक्तिगत pronoun. त्यामध्ये कोणकोणते आहे? I, me, you, he, she, it, we आणि दे. हे काय आहे? पर्सनल pronoun आहे. I, you, he, she, it, we, they हे आहे. ठीक आहे, हे झाले पर्सनली वापरायचे. Then दुसरा आहे पॉझेसिव्ह pronoun. नाव पॉझेसिव्ह म्हणजे काय? पॉझेसिव्ह म्हणजे मालिकाना हक्क दाखवणे. ती एखादी पॉझेसिव्ह गर्लफ्रेंड किंवा पॉझेसिव्ह वाईफ असते किंवा पॉझेसिव्ह बॉयफ्रेंड असतो, त्याला दुसऱ्या मुलांशी बोललेलं कधीही आवडत नाही, किंवा पॉझेसिव्ह गर्लफ्रेंड असेल तर ती फार नेहमी काय करते की फोन वगैरे ती चेक करत असते, राईट. हा म्हणजे माझाच आहे किंवा ही म्हणजे माझीच आहे, राईट. अशा प्रकारची जी भावना असते तर तीव्र भावना असते, त्याला म्हणतात पझेशन, म्हणजे मालिकाना हक्क दाखवणे. ये मेरी प्रॉपर्टी, हे फक्त माझंच आहे, राईट. तर पझेशन ज्या शब्दातून मालकी हक्क दिसतो ते शब्द म्हणजे पझेसिव्ह pronoun आहे. माय, ठीक आहे, my, this is my pen, this is my phone, right, this is my house, right. याने काय होतं की मालिकाना हक्क दिसतो, त्यासाठी हे pronoun वापरले जातात. My, your, your, this is your phone, this is your bag, right. तर हे काय आहे की पझेशन आहे. हिज, तिसऱ्या कोणाचं जर सांगायचं असेल, this is his watch, this is his bike, her, this is her lipstick, this is her scooty or this is her bike, right. अशा पद्धतीने सांगू शकतो. It's our, right, our, their. हे काय झालं की पझेसिव्ह झालं. याने काय होतं की मालिकाना हक्क जो आहे ना तर तो व्यवस्थित दाखवला जातो की कोणती गोष्ट कोणाची आहे हे दाखवले जातं. नाव तिसरा जो प्रकार आहे तो आहे रिफ्लेक्सिव्ह pronoun. तिसरा जो आहे तो आहे रिफ्लेक्सिव्ह pronoun. रिफ्लेक्सिव्ह म्हणजे काय? पुढे जाणे आणि परत वापस येणे, रिफ्लेक्ट होणे.
रिफ्लेक्ट होतात, बरोबर? जसं आरशामध्ये आपण आपलं रिफ्लेक्शन पाहतो, राईट? तर तसं वाक्यामध्ये आपल्याला आपल्याविषयी जर बोलायचं असेल तर त्यावेळेस रिफ्लेक्सिव्ह pronoun वापरले जातात. ठीक आहे. मग रिफ्लेक्सिव्ह pronoun म्हणजे कोणकोणते? Myself, hi myself Amol, right? माझं नाव अमोल आहे. मायसेल्फ, our self, your self आणि देमसेल्फ. ठीक आहे. तर हे काय झाले? रिफ्लेक्सिव्ह pronoun झाले. म्हणजे अशी माहिती जर मला माझ्याविषयीच सांगायची असेल तर मायसेल्फ असेल, जर मला तुमच्याविषयी सांगायची असेल तर your self, himself, herself वगैरे हे झाले. ठीक आहे ना. आता यामध्ये तिसरा जो प्रकार आहे तो आहे डिस्ट्रीब्युटिव्ह pronoun. ना आता नावातच सगळं काही आहे. लोक सांगतात की नावात काही नसतं, नावातच सगळं काही आहे. डिस्ट्रीब्यूट म्हणजे काय की वाटणे. ठीक आहे. डिस्ट्रीब्यूट करणे म्हणजे काही गोष्ट आपण काय करणे की समान सगळ्यांना काय करणे की वाटप करणे, त्याला म्हणतात डिस्ट्रीब्युटिव्ह. डिस्ट्रीब्युटिव्ह pronoun म्हणजे काय की असे pronoun की जे काय की माहिती म्हणा किंवा काही संदर्भ जो आहे तर तो काय आहे दोघांच्याही बाबतीत रिलेट करतात आणि काय करतात की थोडंसं डिस्ट्रीब्यूट केल्यासारखं होतं. जसं की इच, आपण सांगितलं की सगळ्यांना एक एक चॉकलेट द्या, each give each one a chocolate, सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट केल्यासारखं इथं याचा संदर्भ येतो म्हणून इथं इच. आयदर, आयदर एकतर हे द्या किंवा ते द्या, त्यांना एकतर चॉकलेट द्या, आयदर त्यांना काय करा की बिस्किट द्या, राईट? आयदर, नायदर, चॉकलेट पण नका देऊ आणि बिस्किट पण नका देऊ. म्हणजे डिस्ट्रीब्युशनच्या टाईपचा काय होतो सेन्स होतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तर तुम्हाला फील करायच्या आहे. जर तुम्ही अशाच जर वाचल्या, ऐकल्या, पाहिल्या, लिहून ठेवल्या ना तर तुमचा मेंदू black and white plain information समजून याला सोडून देईल. व्याकरणाला तुम्हाला फील करायचं आहे. व्याकरणाला फील करण्यासाठी ना थोडंसं इमोशन्सने शिका. अनफॉर्च्युनेट आहे की आपल्याला आपल्या इमोशन पॉवरचा या शैक्षणिक काय म्हणता येईल की आपल्या एज्युकेशनमध्ये ना तेवढा वाव दिला जात नाही, यावरती जास्त बोलल्या जात नाही. पण हे हे जे आहे ना इमोशनल पॉवर, ही इमोशनल पॉवर जर स्ट्रॉंग असेल ना तर सगळं काही व्हिज्युअलायझेशन होतं. आणि विद्यार्थ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय आहे, सगळेच विद्यार्थी अभ्यास करतात, कोण अभ्यास नाही करत, कोण मेहनत नाही करत, सगळेच करतात. पण मुख्य प्रॉब्लेम काय आहे की केलेला अभ्यास लक्षात राहत नाही आणि केलेला अभ्यास वेळेवर आठवत नाही. मूळ सोडून तुम्ही झाडाच्या फांद्या जर काटत बसले ना तर तुमचा त्याचा काहीही फायदा होणार नाही. मूळ मुद्दा काय आहे की आपल्याला उत्तर जे आहे ते परीक्षेमध्ये वेळेवर आठवत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठलीही शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी, कोणतेही शिक्षक यावरती बोलत नाही. रिफ्लेक्स आणि आपला रिस्पॉन्स टाइम जो आहे ना तर तो कमी करायचा आहे. उत्तर तर सगळ्यांनाच आठवतं ना, पण समजा जर तुमचा एक वाजता पेपर सुटणार आहे, एक वाजून दोन मिनिटाला जर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर सापडलं किंवा आठवलं तर काय फायदा त्याचा? म्हणजे गेम काय आहे की तुम्ही अभ्यास किती करता आणि केलेला अभ्यास किती लवकर रिकॉल करू शकता, हाच गेम आहे. ज्यांना हा गेम समजला ते रिव्हिजनवरती आणि इन्फॉर्मेशन रिकॉल करण्यावरती इन्स्टंटली या यावरती भर देतात आणि त्यासाठी इमोशनल इंटेलिजन्स तुमचं असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्यामुळे थोडंसं इमोशनल इंटेलिजन्स डेव्हलप करा. ठीक आहे, डिस्ट्रीब्युटिव्हमध्ये नन, कोणालाच नाही. ठीक आहे, नंतर जो चौथा प्रकार आहे, I mean पाचवा प्रकार आहे पॉझिटिव्ह, पर्सनल, एक दोन तीन चार पाच. पाचवा प्रकार जो आहे तो आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह pronoun. डेमॉन्स्ट्रेटिव्ह pronoun ना, आता डेमॉन्स्ट्रेट करणे म्हणजे काय, डेमो दाखवणे म्हणजे काय की प्रदर्शन करणे, डेमॉन्स्ट्रेट करणे म्हणजे काहीतरी दाखवणे. ठीक आहे, तर दाखवण्यामध्ये कुठले कुठले pronoun आहेत? दिस, मी काय करतोय, दिस, मी काय दाखवतोय, I am demonstrating, I am guiding, I am showing. This is a pen. These are the types of the pronoun. Me demonstrate करत आहे, शो करत आहे. These, that, these आणि दोज हे काय झाले, डेमॉन्स्ट्रेटिव्ह pronoun झाले. म्हणजे काही ना काहीतरी दर्शन किंवा काय म्हणता येईल की दिशा म्हणा किंवा काहीतरी दाखवायची ही जी कृती होते ना, तर म्हणून या शब्दांना काय म्हटलं जातं, डेमॉन्स्ट्रेटिव्ह pronoun म्हटलं जातं. नामाऐवजी हे शब्द जे आहेत ते वापरले जातात. नाव नेक्स्ट जो प्रकार आहे तो आहे reciprocal pronoun. Reciprocal pronoun, each other, one another. Reciprocal म्हणजे काय की दोघांनाही साटलोट केल्यासारखं आहे. आपल्यामध्ये रिलेशन जर असेल साटलोट तर कसं असतं की इकडचा नवरदेव आणि तिकडची नवरी या दोघांच्याही बहीण भाऊ काय असतात एकमेकांना, म्हणजे नवरा बायको करतात. I am sorry, मी थोडंसं अवघडात सांगितलं, पण साटलोट तुम्हाला समजलं असेल. तर हे साटलोट करणारे हे काय असतात की pronoun असतात. इच अदर, एकमेकांना, एकमेकांना, एकाला सोडलं का नाही. आता डेमॉन्स्ट्रेटिव्ह मध्ये एकमेकांना नाही येत, एक डेमॉन्स्ट्रेटिव्ह मध्ये प्रत्येकाला येत, पण एकमेकांना ज्यांनी इकडून आले असतील आणि हे इकडून आले असतील या दोघांपैकी एकांना. ठीक आहे, इच अदर, वन अनादर हे काय झाले, रेसिप्रोकल pronoun. ना आता तुम्हाला परीक्षेमध्ये हे टाइप्स विचारतात का? बिलकुल नाही. तुम्हाला फक्त यामध्ये pronoun कुठला वापरता येईल किंवा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न देखील येतात, तर त्यासाठी तुम्हाला फक्त यांचे कन्सेप्ट म्हणून, कन्सेप्ट ओरिएंटेशन, फाउंडेशन म्हणून तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे. नाव पुढचा जो pronoun चा प्रकार आहे तो आहे इंटरोगेटिव्ह pronoun. मी नेहमी सांगतो, नावातच सगळं काही आहे. इंटरोगेटिव्ह, इंटरोगेशन माहिती आहे तुम्हाला? बताओ कहाँ चोरी की तुमने, क्यों चोरी की, किसके पैसे चुराए और कौन कौन था तुम्हारे साथ. पोलीसवाले जसं इंटरोगेशन करतात ना, तसे हे जे pronoun आहे ना, तर हे इंटरोगेशन करतात, म्हणजे काहीतरी प्रश्न विचारतात.
याच्यामध्ये कोण कोणता आहे? हु, बताओ कोण था आपके साथ, कोण होतो तुझ्यासोबत. हुम म्हणजे कोण, हुज म्हणजे कोणाचा, which, what. हे जे डब्ल्यू एच टाईपचे जे वर्ड्स आहेत ना, तर ते शब्दा हे शब्द वाक्यामध्ये pronoun म्हणून असे वापरले जातात की त्यांचं काय होतं की प्रश्न बनतो आणि प्रश्न विचारण्यासाठीच त्यांचा उपयोग केला जातो. वाक्याच्या शेवटी त्यामध्ये काय असतो? क्वेश्चन मार्क असतो. म्हणून याला काय म्हणतात? Interrogative pronoun. आता इंटरोगेटिव्ह ॲडवर्ब पण आहे, इंटरोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ह पण आहे. नाव इंटरोगेटिव्ह झाल्यानंतर आपला जो पुढचा आहे तो आहे रिलेटिव्ह. रिलेटिव्ह आणि इंटरोगेटिव्ह मध्ये कन्फ्यूज होऊ नका. आता इथे जे तुम्हाला दिसतंय who, whom, whose, which, that, आणि हे इथं पण जे आहे ना, तर इथं पण ते सेम आहे. Pronoun जे आहेत इंटरोगेटिव्ह आणि <clears throat> relative मध्ये सारखेच आहे. आता हे ओळखायचे कसे? बघा, आता इंटरोगेटिव्ह मध्ये हु हे जे असेल ना, तर हा प्रश्न असतो, प्रश्न असतो, ठीक आहे. हु आर you यामध्ये क्वेश्चन मार्क असणार आहे. आणि इथे काय आहे? रिलेटिव्ह pronoun म्हणजे रिलेशन सांगणार आहे. I am the one who met you at the garden, मी तोच आहे जो तुम्हाला गार्डनमध्ये भेटलो होतो, राईट. तर यामधला जो हु आहे ना, तर तो रिलेशन दाखवतो. मी कोण आहे? मी तोच आहे. I am the one who met you at the garden. तर यामध्ये सेंटेन्सच्या शेवटी ना तुम्हाला क्वेश्चन मार्क दिसत नाही, म्हणून तो रिलेटिव्ह pronoun होतो. इंटरोगेटिव्ह pronoun आणि रिलेटिव्ह pronoun हे जे आहेत ना, तर हे फील केल्यानंतर तुम्हाला ही नक्कीच ओळखायला तुम्हाला काय म्हणता येईल की वेळ नाही लागणार. जसं की तीन चार शब्द जरी सारखे असले ना, तरी त्याचा अर्थ नेमका काय आहे हे आपल्याला कळतं. जसं की वाटणं, वाटणं हा एक शब्द आपण जर घेतला, आता वाटणं याचे तीन चार रूपं आहेत. वाटणं म्हणजे काय की मला काय फील होतंय ते वाटणं. वाटणं म्हणजे दुसरं काय की काहीतरी आपण वस्तू आणली आणि सगळ्यांना ती काय करतो, वाटप करतोय. आणि तिसरं जे वाटणं आहे ते म्हणजे काय की काहीतरी आपण वाटून घेतोय, राईट. ते वरवंटा वरवंटा कोळपाट काय असतं ना ते, तर त्यावरती काय म्हणतात की त्याला ते वाटून घेणं, ते एक आहे. ना आता मला असं वाटलं की काहीतरी भाजी बनवायची आहे आणि त्यासाठी मी मसाला काय करतोय, वाटून घेतोय, आणि मग ते काय करतोय की दोघा तिघांना वाटून घेतोय, राईट. आता मी वाटणं किंवा वाटणं यामध्ये जे काही बोललो तर तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ बिलकुल कधी घेणार नाही, कारण शब्दांच्या मागच्या आणि पुढच्या म्हणजे वाक्याच्या पुढच्या आणि मागच्या शब्दावरती अवलंबून आहे की वाटणं या शब्दाचा अर्थ तुम्हाला काय कनेक्ट होतो. इमोशनली तुम्ही त्याला कनेक्ट होतात आणि चुकीचा अर्थ तुम्ही घेणार नाही. तर त्या प्रकारचं डीप अंडरस्टँडिंग आपली मराठीत आहे, तशी अंडरस्टँडिंग इंग्लिशमध्ये नाही.
याला सेन्स ऑफ करेक्टनेस म्हणतात. ठीक आहे. तर व्हॉट म्हणजे काय पण होतं आणि व्हॉट म्हणजे काय होतं की तेच जे आपल्याला पाहिजे होतं, म्हणजे तेच काय रिलेटिव्ह pronoun पण होतं. म्हणजे या इंटरोगेटिव्ह आणि रिलेटिव्ह pronoun मधला फरक जो आहे ना, तर तो अगदी साधा, सोपा, स्पष्ट आहे. इंटरोगेटिव्ह pronoun च्या वाक्यामध्ये काय असतं की क्वेश्चन मार्क असतं, यामध्ये नसतं, यामध्ये रिलेशन दाखवलेलं असतं. ना आता पुढचा जो प्रकार आहे तो आहे इनडेफिनेट pronoun. अगेन नावातच सगळं काही आहे. डेफिनेट म्हणजे हा एकदम अचूक, डेफिनेटली माहिती आहे की आपल्याला काय आहे, राईट. म्हणजे तो मुलगा आहे की मुलगी आहे हे कन्फर्म आहे. मुलगा असेल तर आपण त्याच्यासाठी ही वापरणार, मुलगी असेल तर त्याच्यासाठी शी वापरणार, हे डेफिनेट आहे. पण इनडेफिनेट असेल, आपल्याला डेफिनेटली माहीत नसेल तर आपण काय म्हणणार, अरे यार कोणीतरी होतं तिथं, तिथं मुलगी होती म्हणणार का, तिथं मुलगा होता म्हणणार का? नाही. हे जे इनडेफिनेट pronoun आहे ना, तर ते कोणते आहे? एनी वन, कोणीतरी, एव्हरी वन, प्रत्येक जण, सम वन, कोणीतरी, नो वन, कोणीच नाही, एनिथिंग, काहीतरी, एव्हरीथिंग, सगळं काही, समथिंग, थोडंसं काहीतरी, हा, आणि नथिंग, बिलकुल काहीच नाही. अशा प्रकारचे जे pronoun आहेत ना, तर ते कोणते आहे? इनडेफिनेट pronoun आहे. म्हणजे डेफिनेटली माहीतच नाहीये की तिथे एक्झॅक्टली कोण आहे, म्हणून ते इनडेफिनेट आहे. नाव आता हे तर झालं, राईट. हे झाले आपले नऊ प्रकार पर्सनल pronoun. एकदा क्विक रिव्हिजन करूया. Personal pronoun I, you, he, she, it, they. Personally माहिती असेल की मुलगा आहे, मुलगी आहे, याला डेफिनेट pronoun जरी म्हटलं तरी चालेल. इनडेफिनेटमध्ये आपल्याला काय की माहीत नाही नेमकं एक्झॅक्टली कोण आहे. डेफिनेट किंवा पर्सनल pronoun मध्ये माहिती आहे की बाबा मुलगा आहे की मुलगी आहे, म्हणून I, you, he, she, it, they असणार आहे. पॉझेसिव्ह म्हणजे काय की मालकांना हक्क हक्क दाखवण्यासाठी my, your, his, her, its, our आणि there. Reflexive pronoun जे आहे तर ते myself, yourself, himself, herself, itself, ourself, yourself, themselves. Distributive pronoun each, either, neither, none. Then आपला आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह, डेमॉन्स्ट्रेशन करणे, दाखवणे, this, that, these, those, हे झालं. Then आपलं रेसिप्रोकल झालं. रेसिप्रोकल म्हणजे each other and one another. Then आहे interrogative, who, whom, whose, which, what, हे झालं इंटरोगेटिव्ह. रिलेटिव्ह pronoun झालं who, whom, whose, which, that. आणि indefinite pronoun any one, every one, someone, no one, any one, anything, everything, something, nothing, हे झाले याचे प्रकार. नाव आता ही जी कच्ची आयडिया आहे ही आपल्याला पक्की करायची, घट्ट करायची आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की ही एक्सरसाइज आहे, एक्सरसाइज सॉल्व्ह करायची आहे. हे जे प्रश्न आहे तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी पाच सेकंदाचा वेळ मिळणार आहे. पाच सेकंद नेक्स्ट आहे <clears throat> which pronoun shows possession. यामध्ये कुठला pronoun आहे की जो possession show करेल? ठीक आहे. This book is, this book is I, this book is mine, this book is me, this book is myself. हे माझं पुस्तक आहे, राईट. मग याच्यासाठी मालिकांना हक्क दाखवायचा असेल, ही हे पुस्तक माझं आहे, तर याच्यासाठी कुठलं pronoun असेल? आय येईल का, माइन येईल का, मी येईल का, की मायसेल्फ येईल? This book is myself नाही, मी येईल का? नाही, आय येईल का? नाही. This book is mine, म्हणजे या ठिकाणी बी हे आपलं काय असणार आहे, आन्सर असणार आहे. Fill in the blank with the correct pronoun. Correct pronoun त्यांनी इथं विचारलेला आहे. She gave dash dash a gift. She gave dash dash a gift. इथं काय करायचं आपल्याला? Pronoun वापरायचं आहे. कुठलं pronoun वापरायचं आहे, कुठलं वापरू शकता? She gave me a gift. She gave me a gift. इथं हे देखील येऊ शकतं, she gave him a gift येऊ शकतं, तिने त्याला गिफ्ट दिलं, तिने मला गिफ्ट दिलं, किंवा तिने she gave हर, जे तिने तिला गिफ्ट दिलं असं देखील येऊ शकतं. पण इथे काय आहे, she gave me a gift असं जरी आलं तरीही चालेल, सेन्स तुमचं यायला पाहिजे. The students did